नमस्कार मित्रांनो, आज आम्ही जे गीत सादर करत आहोत ते कमीत कमी 15 ते 16 किंवा 20 वर्षाखालील ते गीत आहे. जेव्हा आम्ही लहान लहान होतो, मॅडमने आम्हाला सांगितलं होतं ते गीत गायला. ते गीत थोडी आठवण म्हणून आमच्या मित्र पण ऐकतील हे गीत, म्हणून आम्ही गीत सादर करतो. टाक र जरा नजर दूरवर मैतर, टाक र जरा नजर दूरवर मैतर, घे हा इशारा, दे हा इशारा. टाक र जरा, बोला रे बोला, टाक र जरा, बोला रे बोला. सजव तुझस सुरेख परड, गोठ्यात गाय आणि अंगणात करड. घाणीला, घाणीला, घाणीला रोगाला देऊ नको थारा. घे हा इशारा, दे हा इशारा. टाक र जरा, बोला रे बोला, टाक र जरा, बोला रे बोला.
तुझ्या कोठाऱ्यात धान्याच्या राशी, गावात कोणी न राही उपाशी. मंगल,
मंगल, मंगल ऐक्याचा झेंडा उभारा, दे हा इशारा, दे हा इशारा.
टाक र जरा, टाक र जरा,
बोला रे बोला, बोला रे बोला.
धन्यवाद.